12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले, ही महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट. 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत, हे महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे, असं वक्तव्य पनवेल येथे भाजप आमदार विक्रांत पाटील यांनी केले. तसेच महाराजांचा विषय हा राजकारणाचा मुद्दा असूच शकत नाही. दुर्दैवाने काही लोक महाराजांच्या नावाने राजकारण करतात, हे दुर्दैव आहेत. तर महाराजांचं नाव जर जागतिक पटलावर जाणार असेल तर हे महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विरोधकांना देखील या गोष्टीचा आनंदच होईल. डेफायन्स त्याचसोबत सिडको घरांच्या किमती कमी करण्यासाठी अधिवेशनामध्ये लक्षवेधी भूमिका मांडली असून सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे सिडकोच्या घरांच्या किमती या 50% कमी करण्यासाठी मागणी केली असून लवकरच निर्णय होईल. तसेच सिडको ही सरकारी संस्था आहे, प्रॉफिट मेकिंग नाही, त्यामुळे सिडकोने हाफ्तेखोरी करू नये असं देखील विक्रांत पाटील यांनी म्हटले.
पनवेल विभाग हा खरं तर महाराष्ट्राच्या पटलावर आता सगळ्यात वेगवान पद्धतीनं ज्याची प्रगती होणारा असा भाग आहे आणि अशा वेळेला मग वाढत्या लोकसंख्येबरोबर इथे प्रश्नही मोठे आहेत आणि त्यामुळे नैनासारखा प्रकल्प एका बाजूला येऊ घातला आहे, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि ग्रामस्थांच्या भावना समजून घ्यायलाच कोणी तयार नाही. तो विषय आम्ही मांडला, त्यातल्या छोट्या छोट्या त्रुटी होत्या, त्यामुळे प्रकल्प जटिल झाला होता. सिडकोची भूमिका सुलतानी होती, त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला, ते प्रश्न मांडले आणि त्यामध्ये आता सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न पॉझिटिव्ह दिशेने पुढे चालला आहे. सिडकोच्या घरांच्या किमती वाढी होत्या, त्या विषयामध्ये कमी केल्या पाहिजेत ही मागणी आम्ही केली. नागरिकांना आनंद झाला की आमची भावना कोणीतरी मांडतंय. त्या ठिकाणी पनवेलचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न असेल की 20 वर्षानंतरही पनवेलला पाण्याची समस्या राहू नये यासाठी शिलार आणि पोशीर धरणामध्ये आपल्यासाठी पनवेलसाठी एक हक्काचा कोटा असावा, तो विषय मंजूर करून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. खारघरच्या दारूबंदीचा विषय असेल किंवा आमच्या भागातल्या अनेक समस्या म्हणजे पनवेल बस डेपोचा रखडलेला प्रश्न असेल किंवा नवी मुंबईतला 1000 करोडचा घोटाळा, त्या माध्यमातून EWS साठी जनसामान्यांची लाटलेली घरं असतील, या सगळ्या विषयामध्ये ज्वलंतपणे विषय मांडण्याचे आम्ही प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी सातत्याने अनेक विषय या सभागृहात मांडण्याचे प्रयत्न केले, त्यामुळे त्या विषयामध्ये सकारात्मक उत्तर सुद्धा आम्हाला सरकारकडनं मिळालेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पुढे जाऊ. या माध्यमातून जनतेला आवाहन पण करतो की जे जे विषय आपल्यापर्यंत असतील, जे ज्वलंत आहे, ते आम्ही आपण आमच्यापर्यंत पोहोचवले तर एक आमदार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही या ठिकाणी करू. आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत, आमच्या सरस्वती काथाराताई पण आहेत. मी सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना आणि जनतेला शुभेच्छा देतो.
किल्ल्यांचा समावेश केलेला आहे. काल मुख्यमंत्र्यांनी देखील या वक्तव्य केलेलं आहे. काय वाटतं, अभिमानास्पद गोष्ट आहे?
खरं तर महाराजांचे गडकिल्ले ही आपली श्रीमंती आहे आणि त्यामुळे त्यांचं जपणं, त्यांना जपणं, त्याच्या संवर्धनासाठी काम करणं, मला वाटतं महाराजांनी जे काही आपल्यावरती उपकार केलेले आहे त्यांच्या ऋणातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. त्यामुळे अशा गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि त्यामध्ये जर का आपल्या किल्ल्यांची यादी जर का जागतिक स्तरावरती झळकणार असेल तर प्रत्येक महाराष्ट्रीय आणि या देशात राहणाऱ्या व्यक्तीसाठी, भारताच्या नागरिकासाठी याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट काय असू शकते?
आज संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही तर हिंदवी स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्यासाठी, भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सांगणारे, त्यांचा सुवर्णकालीन इतिहास ज्या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतोय, अशा 12 किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारशात केलेला आहे. ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे, अभिमानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आज तागायतपर्यंत प्रत्येक क्षेत्रात, राजकीय असो, सामाजिक असो, त्यांनी त्यांचा वारसा, त्यांच्या विचारसरणीनेच कुठलंही सरकार काम करतं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृती मंत्रालयाने जो पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला. या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही चोपडा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज येथे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो.